अनुदानाची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत, कसं पाहता याकडे?
खरं म्हटलं तर मागच्या वेळेला ज्यावेळेला शेतकऱ्यांच्या बिलातून एक रुपया त्या ठिकाणी कापण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला होता, त्याला विरोध केला म्हणून का का राजकारणातून याचा खरं म्हटलं तर माहिती घ्यावी लागेल. परंतु मला वाटतं की ज्यावेळेला अशा प्रकारचं वसंतदादा इन्स्टिट्यूटला प्रति ह्याच्यातून टनामागे एक रुपया घेतला जातो, साधारणतः दहा एक कोटी रुपयाचा गोळा होत असेल तर मंत्रिमंडळामध्येच एक निर्णय होतो आणि सरकारचं तेवढंच अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं आणि त्याचा उपयोग जो आहे तो उपयोग हा वेगवेगळ्या प्रकारची संशोधन करण्यासाठी वसंतदादा इन्स्टिट्यूट करतं. त्याला शासकीय मंत्रिमंडळाची सुद्धा मान्यता असते. परंतु आता त्यामध्ये सुद्धा राजकारण जर दिसत असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे. नवीन राजका शासन यामध्ये शोध करतंय, संशोधन करण्याच्या ऐवजी जर वसंतदादा इन्स्टिट्यूट शोध करत असेल, संशोधन करत असेल, ए आयच्या प्रणालीवर सुद्धा त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब असतील किंवा तिथे असलेल्या सगळ्या जे सदस्य आहेत त्या लोकांनी याच्यावर सुद्धा आधुनिक टेक्नॉलॉजी, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती, वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या रोपावर संशोधन, अशा प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं इन्स्टिट्यूट आहे. त्यात राजकारण आणू नये असं मला वाटतं. पण दुर्दैव आहे अशा प्रकारची चौकशी जर करायची आदेश दिले असतील तर मला वाटतं की आता राजकारणाची ही भूमिका योग्य नाही असं माझं मत आहे.
मुख्यमंत्र्यांनी जाणून बुजून अजित पवारांना टार्गेट करण्यासाठी हे आदेश दिले आहेत का? कारण का अजित पवार देखील या सगळ्यामध्ये लक्ष घालतात वसंतदादा शुगर.
नाही, मला माहीत नाही की त्याच्यासाठी केलं का. मला असं वाटतं की पूर्वी एक अतिवृष्टीच्या बाधित असलेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सी एम फंडामध्ये आपल्याला अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा निर्णय जो झाला होता त्याला शेतकऱ्यांचा विरोध झाला, शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधींचा विरोध झाला आणि तो विरोध झाल्यामुळे मग इकडे तुम्ही देताय मग तिकडे का देत नाही अशा प्रकारची भावना आहे का असं मला त्यात वाटतंय.
खरं तर आधी एकनाथ शिंदे झाले, त्यांच्या योजना बंद केल्या गेल्या, मग आता ज्या शुगर इन्स्टिट्यूटमध्ये दादा लक्ष घालतायत त्याच्याकडे मुख्यमंत्री लक्ष केंद्रित करतात असं दिसून येत आहे का?
नाही, आता शतप्रतिशत कालच अमित भाईंनी सांगितलं की आता कोणाच्याही कुबड्यांची आम्हाला गरज नाही, आता शतप्रतिशत भाजपा अशा प्रकारचाच घेत असेल तर भाजपचा आतापर्यंत प्रवास बघितला तर मला वाटतं की ते मित्रांचा फक्त तेवढ्यापुरताच वापर करतात, नंतर सोडून देतात.
हम्म.
त्याचंच हे प्रत्यंतर आहे का मग सांगता येत नाही.
म्हणजे गरज संपली आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींसाठी.
कदाचित दबावाचं राजकारण असू शकतो, पण ह्यात मला वाटत नाही दबावाचं राजकारण आहे. ह्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची चौकशी जर का केली आहे याची माहिती घेतली घ्यावी लागेल.
एकीकडे तुमचे सहकारी असलेले बच्चू कडू आज शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत, मोठ्या प्रमाणात ते एल्गार मोर्चा देखील पुकारतायत. आज बैठक होणार होती परंतु ते या बैठकीसाठी देखील उपस्थित झाले नाहीत. त्यांचं म्हणणं शेतकऱ्यांसाठी हे सरकार काहीच करत नाहीये.
नाही, आता बच्चू कडूंनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन घेतलंय तसं महाविकास आघाडी यांनी सुद्धा मग आम्ही स्वतः आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये पहिलं नाशिकला मोर्चा काढला, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही आंदोलनाला बसलो होतो, काळी दिवाळी साजरी केलेली आहे. परत आम्ही ती आंदोलनाची तीव्रता वाढवतोय, अजूनही पाऊस पडतोय. शिवसेनेने सुद्धा मोर्चा काढला संभाजीनगरमध्ये. याचा अर्थ शेतकऱ्यांच्यासाठी आक्रोश करण्याचा प्रयत्न आपण सातत्याने आम्ही सगळेजण करतोय. त्यामध्ये बच्चू कडू सुद्धा महाराष्ट्रामध्ये आता पुढाकार घेत आहेत. मला वाटतं की आता शेतकऱ्यांची आर्त हाक ह्या सरकारला कळत नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून सरकार तिथे बोलवल्यानंतर आता सुद्धा त्यांनी पॅकेज केलं, दिवाळीच्या आत देतो मदत सांगितली, पण ते सुद्धा केंद्राचे साडेचारशे पाचशे कोटी आले आणि राज्याने काहीतरी द्यायचंय. शेतकऱ्यांच्या पेक्षा आता सरकारला कर्ज देण्याची वेळ आली, अशी परिस्थिती राज्यात आहे.
नक्कीच कालपासनं पक्षाच्या
दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना मदत देऊ असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. दिवाळी गोड करू शेतकऱ्यांची, मात्र अजूनही कोणाला मदत मिळाली नाही. त्या उपर पाऊस अजूनच जास्त पडतोय, अजून जास्त नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे.
शंभर टक्के आहे. आणि आता मंत्र्यांना घेराव घातला जातो शेतकऱ्यांकडून. मंत्र्यांना विचारल्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा म्हणतायत की आम्ही, मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही कर्जमाफी देणार नाही असं कधी पण आत्महत्या करायला लागतात शेतकऱ्यांना कर्जमाफी तुम्ही कधी देणार याचा एकदा मुहूर्त शोधा. बच्चू कडूंनी सांगितलं आता कोणाची वा मुहूर्त बघताय का काय, तशा पद्धतीने त्यांनी एकदा मुहूर्त तरी सांगावं म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा तरी भेटेल.
हम्म. कालपासनं पक्षाच्या बैठकाला सुरुवात झालेली आहे. काल अनेक जिल्ह्यांचा तुम्ही आढावा घेतला. काय नक्की सध्याची पक्षाची स्थिती आहे आणि स्थानिक निवडणुकीसाठी काय नक्की आदेश पदाधिकाऱ्यांना देण्यात आले?
कालपासून आदरणीय पवारसाहेब असतील, सुप्रियाताई असेल आणि पक्षाचे वरिष्ठ नेते आम्ही सगळेजण बैठका घेतोय. काल काही जिल्ह्यांचे झालेल्या, आज मराठवाडा वगैरे उर्वरित महाराष्ट्रातल्या लोकांच्या बैठका आता होतील. माझ्या माहितीप्रमाणे प्रमुख पदाधिकारी आणि त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष वगैरे यांची बस बैठक घेऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला समोर जात असताना यामध्ये पक्षाची परिस्थिती, पक्षाच्या कुठल्या जागा लढवायच्या, किती जागांना लढवायच्या, कशा पद्धतीने रणनीती करायची, अशा प्रकारची चर्चा आणि मन आपण लोकांचे कार्यकर्त्यांचे म आपण मनोगत ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या सूचना ऐकून घेतलेल्या आहे. पुढच्या वेळेला तशा पद्धतीने आम्ही स्थानिक पातळीवरच त्यांना निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहे. उमेदवार निवडीपासून त्या अगदी आघाडी करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही अधिकार त्यांना दिलेले आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी कामाला लागावं अशा सूचना केलेल्या आहेत काल. त्यातून आमच्याकडे सुद्धा आता पक्षाच्या माध्यमातून इच्छुक उमेदवारांच्या बाबतीमध्ये अर्ज भरण्याची प्रक्रिया आम्ही सुरू करतोय, कारण वेळ लागाय नको. निवडणूक अधिक सरकारच्या आधिपत्याखाली काम करतोय, अचानक कशा प्रकारचं निवडणूक कधी जाहीर करेल, आम्ही तर त्याला विरोध केलेला आहे. याआधी आज बघितलं असेल का तुम्ही, दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्याच राज्याला बाजूला सारून त्यांनी बारा राज्यांचा आता परत एस I आरच्या माध्यमातून त्या ठिकाणी चौकशी करायला सुरुवात केलेली आहे. मत पत्रिका परत छाननी, मत या यादी छाननी, मतदार यादी छाननी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं म्हणजे महाराष्ट्राची करावी, पण ते काय बोलतात की निवडणूक प्रक्रिया झाली म्हणून करत नाही. पण आम्ही निवडणुका कधी राहिलो लागली तरी आम्ही सज्ज आहोत, अशा प्रकारचा निश्चितपणाने आम्ही प्रयत्न सुरू केले.
अहिल्यानगरमध्ये नक्की काय ठरलं आहे? जी माहिती मिळते त्यानुसार की अहिल्यानगरमध्ये महाविकास आघाडी म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात असं कळते. काल जी बैठक पार पडली.
नाही, आम्ही सगळीकडेच महाविकास आघाडी म्हणून प्राधान्य दिलेलं आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा या ठिकाणी बाळासाहेबजी थोरात असतील काँग्रेसचे नेते, त्याचबरोबर सुप्रियाताई होते, आमचे तिकडचे निलेश लंके असतील, रोहित पवार असतील, अनेक मंडळी त्या ठिकाणी बसले होत्या. आणि काल अहिल्यानगरची एक स्ट्रॅटजी ठरवायची ठरलेली आहे की या महाविकास आघाडी म्हणून आपण पुढे जायचं, त्याची प्राथमिक चर्चा काल इथे झालेली आहे.
ठाकरे गटाचं काय म्हणणं आहे? कारण काल काँग्रेसचे नेते आणि तुम तुमच्या पक्षाचे पदाधिकारी होते, मात्र ठाकरे गटाचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
ठाकरेकरांच्या लोकांच्या बरोबर त्या त्या जिल्हा स्तरावर निर्णय झालेला आहे, त्यांच्यावर चर्चा चालू आहे, त्यांचा पण त्याप्रमाणे बैठका करून आम्ही निर्णय घेतोय. आम्ही पहिलं प्राधान्य पद्धतीने आपण ह्या निवडणुका जाताना एकत्र जावं अशा प्रकारची मानसिकतेतून आपण चर्चेला सुरुवात केली.